Telhara तालुक्यातील शेतकऱ्यांनी एक वर्षापूर्वी आपल्या शेतातील हरभऱ्याची रीतसर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून खरेदी विक्री संस्थेमार्फत नाफेडला दोनशे सत्त्याण्णव क्विंटल हरभरा विकला होता. मात्र खरेदी विक्री संस्थेने मोजून घेतलेल्या दोनशे सत्त्याण्णव क्विंटल हरभऱ्याचा मेसेज आला नाही किंवा खरेदी विक्री संस्थेकडे घेतलेल्या हरभऱ्यांची नोंद नाही असा आरोप शेतकरी करीत आहे. आम्ही विकलेल्या हरभऱ्याचे पैसे द्या किंवा इच्छा मरणाची परवानगी द्या असेही शेतकऱ्यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे. आश्चर्याचा विषय म्हणजे नाफेडकडे दोनशे पोते पडून आहेत असे सांगण्यात येत असताना खरेदी विक्री संस्थेने दोनशे सत्त्याण्णव पोते विकत घेतले होते, तर सत्त्याण्णव पोत्याचे गबाळ झाल्याची शेतकऱ्यांची ओरड आहे. रात्रंदिवस राबणाऱ्या शेतकऱ्यांचा मालाचे पैसे द्या, नाहीतर आमचा हरभरा वापस द्या. तसंही होत नसेल तर आम्हाला इच्छा मरणाची परवानगी द्या. हरभऱ्याचे पैसे देणे दूरच, पण सत्त्याण्णव पोत्याचे काय झाले हा सुद्धा प्रश्न येथे उपस्थित होत आहे. अगोदरच नापिकी, त्यात कोरोनासारख्या महामारीचे व लॉकडाऊनचे संकट असताना शासन दरबारी राबराब राबणाऱ्या बळीराजाची कोणतीही अधिकारी व पदाधिकारी दखल घेत नाही. यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी चूक केली त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, पण आमच्या मालाचे पैसे द्या अशी मागणी येथील शेतकरी करीत आहे.
Telhara येथे नाफेडची खरेदी करण्यात आली होती आणि पेपरला जाहिरात होती. त्यानुसार पांडुरंग रामभाऊ इंगळे यांच्या नावावर खरेदीसाठी रजिस्ट्रेशन केलं होतं. सातबाऱ्याची तरतूद बरोबर होती, परंतु ख खरेदी विक्रीच्या कर्मचाऱ्यांनी कर्तव्यात कसूर करून आमची ऑनलाईन नोंदणी केली नाही. त्यानंतर सहकार विभागाचे ए आर साहेब यांच्या ऑफिसमध्ये आम्ही बरेचदा भेटलो. त्यानंतर जे खोंड सा खाळे खाळे साहेब आहेत त्यांनी एक आम्हाला पत्र दिलं की एम आर पीच्या भावानं खरेदी विक्रीनं शेतकऱ्याला पैसे द्या, अशा प्रकारचं पत्र दिलं. त्यानंतर त्यांना आम्ही भेटायला गेलो, ते म्हणत तुमच्यापाशी निगेटिव्हचा रिपोर्ट नाही. आज सहकारी विभाग शेतकऱ्यावर दबाव टाकत आहे आणि तुम्ही असं लिहून द्या की हा माल ज्या भावात विकल्या जाईल त्या भावात आम्ही तुम्हाला पैसे देऊ. हे सहकार विभागाचं आणि अधिकाऱ्याचं म्हणणं हे एक अतिशय शेतकऱ्यावर अन्यायकारक आहे. पांडुरंग रामभाऊ इंगळे यांनी बच्चूभाऊ कडू यांना निवेदन दिलं होतं की मरे जवान मरे किसान यही है देश की शान. त्यानंतर बच्चूभाऊ कडूंनी यांना आदेश दिला डी डी आरला की बुवा तुम्ही पोलीस संरक्षणामार्फत खरेदी विक्रीवर कारवाई करा आणि शेतकऱ्याला न्याय द्या. परंतु त्या उलट आहे. आज सहकार विभागाचे कर्मचारी ई आर साहेब आहेत ते शेतकऱ्यावर दबाव टाकतात की बुवा तुम्ही लिहून द्या की ज्या भावात विकल्या जाईल माल त्या भावात आम्ही हे, हे करू, ते पैसे तुम्हाला घ्यावं लागतील. आणि ए आर ऑफिसमध्ये गेल्या निगेटिव्हचं प्रमाणपत्र नाही म्हणून ते आम्हाला बाहेर पाठवतात. आणि ही शेतकऱ्यावर अन्यायकारक गोष्ट आहे. शेतकऱ्याला कधीही न्याय भेटलेला नाही आहे. मरे जवान मरे किसान ही सगळं सहकारी विभाग शेतकऱ्यावर अन्याय करत आहे.
याबाबत विदर्भ न्यूज प्रतिनिधी यांनी खरेदी विक्री संस्थेकडे मुख्य प्राधिकृत अधिकारी ॲडव्होकेट रामेश्वर खोंड व सहकारी संस्थेचे सहाय्यक निबंधक श्रीकांत खाडे यांची भेट घेऊन काय शेतकऱ्यांना होणाऱ्या त्रासाबद्दल मुलाखत घेतली असता लवकरात लवकर शेतकऱ्यांचा पैसा त्यांच्या खात्यात टाकू व सत्त्याण्णव पोत्याच्या गबाळबाबत योग्य ती कारवाई करू. यावेळी मनोहर बाजळ, पुरुषोत्तम इंगळे, ज्ञानेश्वर बाजड, राजेश बुरघाटे, संतोष पाथरीकर, केशव वाघ, संजय काकड, अनिल अवताडे, प्रमोद राठी, विठ्ठल महलेसह इतर शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
शेतकऱ्याच्या काही तक्रारी होत्या. त्याच्यानंतर मा जे हरभरा खरेदी आहे त्या संदर्भामध्ये काही मालाच्या वजनामध्ये तफावती आहेत असं संस्थेचे जे प्रभारी व्यवस्थापक आहेत पात्रेकर म्हणून त्यांनी माहिती दिली. आम्ही डी एम ओ ऑफिसने सुद्धा पत्र दिले की आमच्या गोडाऊनला Telhara खरेदी विक्रीचा दोनशे क्विंटल माल जमा आहे. सद परंतु सदरचा माल जो आहे तो ऑनलाईन न झाल्यामुळे तो गोडाऊनमध्ये त्यांच्या आज स्थितीमध्ये व्यवस्थित रित्या जमा आहे. तर जे शेतकरी आहेत किंवा ते त्यांना आम्ही व्यवस्थित कागदपत्र बोलवून त्यांना आता डी डी आर साहेब जे आहेत, जिल्हा उपनिबंधक साहेब, त्यांच्यासोबत चर्चा करून आणि त्याच्यामध्ये कायदेशीर योग्य मार्ग निवडून ते शेतकऱ्यांना आम्ही लवकरात लवकर न्याय देण्याचे प्रयत्न.
संदीप सोळंकीसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, Telhara.